सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार राम सातपुते यांनी वीरतपस्वी मठामध्ये विधिवत पूजा केली आहे.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार विजय देशमुख यांच्या समवेत वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या मठामध्ये विधिवत पूजा केली. त्यानंतर काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले.
मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. तस्यः गोत्रोद्भवस्यः। गौरी महेश्वरे।
श्रीमज्जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. ओम शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिय प्रतिष्ठते दीर्घमायुः.
यावेळी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराजांनी सातपुते यांना विजयासाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, बिपिन धुम्मा, चिदानंद मुस्तारे, शशिकांत रामपुरे, सिद्धाराम दुधनी, बसवराज गदगे आदी उपस्थित होते.